मनुष्य जन्माचे मोल आणि वाल्या कोळीची कथा. फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका आत्म्याला त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनींमधून प्रवास केल्यानंतर अखेर मनुष्य देह प्राप्त झाला. जेव्हा त्याचे पापपुण्य समतोल झाले तेव्हा त्याचा जन्म झाला. देवाने जन्माला घालताना त्याला विचारले नाही की तो कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या जातीचा आहे किंवा कोणत्या पंथाचा आहे. त्याला फक्त मनुष्य म्हणून या जगात पाठवले. पण जन्माला आल्यावर मात्र आपणच आपली जात, धर्म, पंथ निवडले. महाराष्ट्रासारख्या पुण्य पावनभूमीत जिथे अनेक संतांनी जन्म घेतला तिथे आपला जन्म झाला ही देवाची केवढी कृपा. जेव्हा आपण आईच्या उदरात नऊ महिने, नऊ दिवस, नऊ तास आणि नऊ सेकंद होतो तेव्हा आपण देवाला कळकळीची प्रार्थना केली होती की देवा, मला यातून बाहेर काढ, मी बाहेर आलो की तुझी अखंड भक्ती करेन. देवाने आपली प्रार्थना ऐकली आणि आपल्याला बाहेर काढले. पण बाहेर येताच आपण देवाला विसरून गेलो. या वातावरणात आपण इतके मिसळून गेलो, जशी संगत मिळाली तसे आपण बनत गेलो. देवाला मात्र विसरून गेलो, संसारात आणि मीपणात अडकत गेलो. वाल्या कोळीचे परिवर्तन. असेच काहीसे वाल्या कोळी याच्या बाबतीत घडले होते. त्याने इतके पाप केले होते की लोकांना लुबाडून, लुटून आणि मारून त्याने सात रांजणे पापाने भरली होती. एके दिवशी त्याला नारायण भेटले. नारायणांनी त्याला विचारले, हे तू जे करत आहेस ते पाप आहे, हे असे करू नकोस. तेव्हा वाल्या कोळी म्हणाला, हे पाप पुण्य काय मला माहीत नाही. जे काही मी करतोय ते माझ्या बायको आणि मुलांसाठी करतोय. नारायणांनी त्याला एक काम सांगितले. एक काम कर, तू जे काही करतोस त्या पापाच्या वाटेत तुझे कुटुंब सहभागी आहे की नाही ते विचारून ये. मी इथेच वाट पाहतो. वाल्या कोळी धावत धावत घरी गेला आणि त्याने बायकोला आणि मुलांना विचारले, मी जे काही तुमच्यासाठी करतोय त्यात तुम्ही माझ्या पापाच्या वाटेत सहभागी आहात का? तेव्हा बायको म्हणाली, ज्या अर्थी तुम्ही माझ्याशी लग्न केले आहे, बायकोला सांभाळणे हे तुमचे कर्तव्य आहे. आम्ही तुमच्या पापाच्या वाटेत सहभागी होऊ शकत नाही. मुलांनीही तेच सांगितले, मुलांना सांभाळणे हे तुमचे कर्तव्य आहे. आम्हीही तुमच्या पापाच्या वाटेत सहभागी होऊ शकत नाही. हे ऐकून वाल्याला कळून चुकले की तो जे काही करत होता ते निव्वळ पाप होते आणि त्याचे फळ त्याला एकट्यालाच भोगावे लागणार होते. त्याला आपल्या पापाची जाणीव झाली.
रामनामाची शक्ती.
तो धावत परत नारायणांकडे गेला आणि म्हणाला, आता या पापाचे प्रायश्चित्त कसे करू? तेव्हा नारायणांनी त्याला दोन अक्षरी नामाचा जप करण्यास सांगितले. या राम नामाचा जप कर. वाल्या कोळी गोंधळला, मी कधी राम बोललोच नाही, आयुष्यभर लोकांना मारतच आलो. नारायणांनी त्याला एक युक्ती सांगितली. एक काम कर, मरा मरा असे बोल. वाल्या कोळीने मरा मरा असे बोलण्यास सुरुवात केली. बोलता बोलता कधी त्याच्या मुखातून राम बाहेर पडला हे त्याला कळलेच नाही. शरीरावर वाळू जमा होईपर्यंत तो रामनामाचा जप करत राहिला. त्याच्या रामनामाच्या जपाने त्याचे पाप पूर्णपणे नष्ट झाले. वाल्या कोळीचे वाल्मिकी ऋषी झाले आणि त्यांनी पहिले रामायण लिहिले. त्यांच्या तपामुळे आणि रामनामाच्या प्रभावामुळे खुद्द रामाला पृथ्वीवर अवतरावे लागले. या कथेतून आपल्याला हेच शिकायला मिळते की जसे कर्म तसे ईश्वर फळ देत असतो. मनुष्य जन्माचे मोल ओळखून सत्कर्म करणे आणि ईश्वराला विसरू नये हाच या कथेचा मुख्य संदेश आहे.